नमस्कार, मी विष्णुपुरे. तर आपण आहोत आता नवी मुंबई पावणे MIDCमध्ये. तर बघू शकता आपण 2 ते 3 कंपन्याला पूर्णतः भीषण आग लागलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः कंपन्या जळून खाक झालेल्या आहेत आणि कंपन्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर इथे फायर ब्रिगेडचे जवान आणि मोठे गाड्या इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तसेच पोलीस बांधव पण इथं कार्यरत आहेत. पोलीस बांधवचे जेवढे कर्मचारी आहेत ते दक्षता घेतात, कारण इथं बघ्याची भूमिका हजारोच्या संख्येने लोक इथं येत आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन पूर्ण दक्षता घेते की इथं कोण आलं नाही पाहिजे आणि त्याला इजा पोहोचली नाही पाहिजे, याची दक्षता पूर्णतः नवी मुंबई पोलीस करत आहेत. तर याआधी सोनी कंपनीच्या बाजूला 2 ते 3 केमिकल आणि रबर कंपनी जळून खाक झाली होती. त्या कंपनीचे त्या मालकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर इथे पण बघू शकता याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. आपले जे फायर ब्रिगेडचे जवान आहेत ते अतोनात प्रयत्न करत आहेत आग आटोक्यात आणण्यासाठी, पण आग मोठ्या प्रमाणात लागल्यामुळे त्यांनाही शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहेत आणि पोलीस बांधव पण मोठ्या प्रमाणात उभे आहेत आणि कंपन्या पूर्णतः जळून खाक झालेल्या आहेत. तर माझी जे बघायला भूमिका होती ते लोक बघायला येतात, त्यांना पण माझी विनंती आहे की थोडे दूरच राहा, कारण त्यामुळे पोलीस प्रशासनाला, पोलीस कर्मचाऱ्याला तुमच्याबद्दल त्रास होणार नाही आणि कोणाला इजा पोहोचणार नाही, याची दक्षता घ्या. धन्यवाद.